वाट पाहणाऱ्याला तितकंच मिळतं, वाट पाहणाऱ्याला तितकंच मिळतं जितके प्रयत्न करणारे सोडून देतात. तर यस मित्रांनो, नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, मी निखिल चित्रवार स्पेक्ट्रम अकॅडमीच्या या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज एक महत्वाची आणि मोठी गुड न्यूज तुमच्यासाठी आपण घेऊन आलो आहोत. एक RRB ची रेल्वे रिक्रुटमेंट बोर्डची खूप मोठी आणि बंपर व्हॅकन्सी आली आहे. मी आताच म्हटलेलं आहे, वाट पाहणाऱ्याला तितकंच मिळतं जितके प्रयत्न करणारे सोडून देतात. तर नक्कीच आता वाट पाहण्यात वेळ वाया नका घालू मित्रांनो. एक सुवर्ण चान्स आणि गोल्डन चान्स रेल्वेनं आपल्यासाठी दिलेला आहे. खूप मोठी आणि अशी बंपर व्हॅकन्सी, जवळपास 8 ते 9 हजाराची ही व्हॅकन्सी आहे मित्रांनो. तर ती व्हॅकन्सी काय आहे, कोणकोण त्याला एलिजिबल आहे, हे सगळं आपण आजच्या व्हिडिओ लेक्चरला पाहणार आहोत. चला तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ सुरू करूया. मी एक रिक्वेस्ट करतो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला पूर्ण माहिती अगदी व्यवस्थित समजेल आणि तुम्ही तुमच्या मित्रमैत्रिणीपर्यंत ही माहिती शेअर करू शकाल. तर यस मित्रांनो, एक RRB ची म्हणजेच रेल्वे रिक्रुटमेंट बोर्ड, त्याला आपण RRB म्हणतो, याची एक मोठी आणि बंपर व्हॅकन्सी आजच रिलीज झालेली आहे मित्रांनो. आजपासूनच याचे फॉर्म भरायची डेट सुरू आहे, त्यामुळे नक्की सगळ्यांनी जास्तीत जास्त मुलांनी याचा फायदा घ्यावा मित्रांनो. तर बघा, ऍडव्हर्टाईजचा नंबर आहे 02/2024, म्हणजे ही ऍडव्हर्टाईज बघा रिसेंट ऍडव्हर्टाईज आहे, ठीक आहे. ALP च्या नंतर असिस्टंट लोको पायलटची ऍडव्हर्टाईज आहे, त्याची 01 नंबर आहे, त्याच्यानंतरची 02 नंबर म्हणजे ही टेक्निशियनची ऍड आहे मित्रांनो. खूप मोठी वॅकन्सी आहे, रिक्रुटमेंट ऑफ टेक्निशियन्स. आणि काही याच्यामध्ये मागच्या वर्षीपेक्षा याची जी वॅकन्सी आहे मित्रांनो 2019-20 ला आलेली, त्याच्यानंतर याची वॅकन्सी आलेली नाहीये. त्यावेळेसचा जो पॅटर्न आहे आणि आता जो पॅटर्न आहे तो थोडाफार चेंज केला आहे मित्रांनो, अगदी सोपा पॅटर्न केलेला आहे मित्रांनो. तर बघूया शेवटपर्यंत बघा मित्रांनो, कोण कोण एलिजिबल आहे, कोण कोण फॉर्म भरू शकतं, काय प्रोसेस आहे, ठीक आहे. तर रिक्रुटमेंट ऑफ टेक्निशियन्स. तर बघा मित्रांनो, याची जी फॉर्म फिलिंग डेट आहे, ओपनिंग डेट ऑफ अप्लिकेशन दिले 9/3/2024, म्हणजे ही आजचीच डेट आहे मित्रांनो. स्पेक्ट्रम अकॅडमी नेहमीच तुम्हाला रिसेंट नोटिफिकेशन, त्या ज्या दिवशी नोटिफिकेशन येतं त्याच दिवशी तुमच्यापर्यंत कंटेंट पोहोचवण्याचा प्रयत्न करते, ठीक आहे. त्याच्यामुळे आपण विद्यार्थ्यांचा हित असतं आणि त्यांना लवकरात लवकर माहिती मिळावी यासाठी आपण नेहमीच प्रयत्नशील असतो. तर बघा मित्रांनो, फॉर्म भरायची जी डेट आहे मित्रांनो 9/3/2024, म्हणजे 9 मार्च 2024 आजपासूनच ही डेट सुरू झाली आहे मित्रांनो, ठीक आहे. Closing date of submission of application including payment of fees 8/4/2024, म्हणजे 8 एप्रिल ही याची साधारणतः लास्ट डेट असेल. तर मित्रांनो, तुमच्याकडे जवळपास 28 ते 30 दिवसांचा कालावधी आहे. तर मी असं सजेस्ट करेन, तर लास्ट डेट पर्यंत वाट न पाहता, कारण बघा मित्रांनो खूप मोठी ऍड आहे, सेंट्रलाइज ऍड आहे, तर सर्व्हर हँग होऊ शकतो, अजून इंटरनेट इश्यू असू शकतात. त्यामुळे शेवटपर्यंत वाट न बघता ऍडव्हर्टाईजची व्यवस्थित माहिती घ्या, तुम्ही कोणत्या कोणत्या पोस्टला एलिजिबल आहात याची व्यवस्थित माहिती घ्या आणि लगेचच फॉर्म भरून घ्या मित्रांनो, ठीक आहे. तर बघा मित्रांनो, इथे तुम्हाला करेक्शन विंडो पण आहे, राईट. इथे काय सांगितलं बघा, जर फॉर्म भरताना एकतर तुम्ही चुकू नका, फॉर्म व्यवस्थित भरा, पण इन केस थोडीफार चूक झाली, मायनर मिस्टेक झाली तर त्यासाठी करेक्शनचा पण रेल्वेने आपल्याला चान्स दिला आहे. 9/4/2024 ते 18/4/2024 पर्यंत आपल्या फॉर्ममध्ये करेक्शन करता येणार आहे मित्रांनो. परंतु एक महत्वाची नोटीस काय बघा, detail field in create an account form and chosen RRB can not be modified. म्हणजे क्रिएट अन अकाउंट मध्ये जी पण तुमची प्रायमरी डिटेल असेल ती डिटेल आणि ज्या RRB zone मधून तुम्ही फॉर्म भरताय तर ती डिटेल तुम्हाला चेंज करता येणार नाही. त्यामुळे मित्रांनो तुमची प्रायमरी इन्फॉर्मेशन जसं की तुमचं नाव आहे, email ID, mobile number आणि तुमच्या RRBचा झोन, तुम्ही कोणत्या झोन मधून एक्झाम देणार आहात तर ती एकदम अतिशय काळजीपूर्वक भरा मित्रांनो, कारण ती पुढे मॉडिफाय करता येणार नाही. आणि मी तर सजेस्ट करेन मित्रांनो पूर्ण संपूर्ण फॉर्मच एकदम काळजीपूर्वक भरा, राईट, जेणेकरून मॉडिफिकेशनसाठी परत आपल्याला त्रास होणार नाही. ठीक आहे, चला तर मित्रांनो तर पोस्ट बघून घेऊ मित्रांनो. इथं रेल्वेने दोन पोस्ट, राईट, या थ्रू, या ऍडव्हर्टाइज थ्रू रिक्रूट करणार आहे किंवा रिलीज केलेले आहेत. पहिली पोस्ट आहे मित्रांनो टेक्निशियन ग्रेड 1 सिग्नलची पोस्ट आहे मित्रांनो, राईट, टेक्निशियन ग्रेड 1, राईट, ही जे इंजिनियर्स लोक आहेत त्यांच्यासाठी खूप चांगली पोस्ट आहे मित्रांनो. टेक्निशियन ग्रेड 1 ही लेवल 5 मध्ये येते मित्रांनो. याची जी इनिशियल पेमेंट आहे ती 29,200 हे इनिशियल पेमेंट आहे. याचे अलाउन्सेस वगैरे ऍड करून तुमची पेमेंट खूप चांगली जाते मित्रांनो. 40-50 केच्या पुढे तुझी याची पेमेंट जाते, खूप चांगली पेमेंट जाते. ठीक आहे, मेडिकल स्टँडर्ड तुम्हाला नंतर मी दाखवणार आहे. मेडिकल स्टँडर्ड म्हणजे B1 कॅटेगरीमध्ये आता मेडिकल स्टँडर्ड आहे. रेल्वे, हे बघा रेल्वेची तुम्ही कोणतीही एक्झाम द्या मित्रांनो, थोडंसं मेडिकली एकदम फिट राहावं लागतं, त्यांचं जे स्टँडर्ड आहे ते मेंटेन करावं लागतं, कारण रेल्वेमध्ये थोडंसं मेडिकल एकदम स्ट्रिक्टली होतं. आता एज क्रायटेरिया बघा, 18 ते 36 हा खूप मोठा चान्स आहे मित्रांनो. कोरोनाच्या पिरियडमध्ये जे तुमचे वर्ष वाया गेलेले आहेत ते कन्सिडर करून गव्हर्नमेंटने 3 वर्ष सगळ्यांना वाढवून दिलेत. बघा इथं star, this includes a relaxation of 3 years in age beyond the prescribed age limit as one time measure due to the COVID-19 pandemic. म्हणजे याचा अर्थ बघा गव्हर्नमेंटने ही सुद्धा काळजी घेतलेली आहे की तुमचा जो अटेम्प्ट आहे एज क्रायटेरिया तो वाढवला गेला पाहिजे कारण कोरोनामुळे. ठीक आहे, तर 3 वर्ष वाढवले गेलेले आहेत. 18 ते 36 म्हणजे 1/7/2024 हे एज कधी काउंट करायचं, 1/7/2024 या डेटला तुमचं जे वय आहे मित्रांनो ते 18 ते 36, कमीत कमी तुमचं 18 वर्ष वय हवं, जास्तीत जास्त तुमचं 36 वर्ष हवं. एज ऑन डेट कुठली आहे, 1/7/2024. ठीक आहे, तर बघा इथे टोटल वॅकन्सी आहे मित्रांनो 1092, खूप चांगली वॅकन्सी मित्रांनो, 1000 प्लस वॅकन्सी. ठीक आहे, कोण कोण एलिजिबल आहे ते आपण सगळं पुढे बघणारच आहोत डिटेल. नेक्स्ट आहे मित्रांनो टेक्निशियन ग्रेड 3, ही जी पहिली पोस्ट आहे ती पण टेक्निशियनची होती, पण तो आहे ग्रेड 1 आणि टेक्निशियन ग्रेड 3 म्हणजे लेवल 2 ची पोस्ट आहे मित्रांनो. याची इनिशियल पेमेंट 19,900 900. तर इथं बघा मित्रांनो हे याची पण पेमेंट खूप चांगली जाते मित्रांनो, नियर अबाउट 30-40च्या पुढे जाते पेमेंट. ठीक आहे. याचे अलाउन्सेस, हा फक्त बेसिक असतो, लक्षात घ्या, हे बेसिक असतं, याच्यावरती अलाउन्सेस वगैरे भरपूर कॅल्क्युलेट केले जातात. ठीक आहे. याचं जे मेडिकल स्टँडर्ड आहे ते अनेक्शर ए मध्ये बघायचं, आपल्या नोटिफिकेशन मध्ये दिलेले डिटेल अनेक्शर ए काय आहे ते. ठीक आहे. याचं जे एज आहे मित्रांनो ते 18 to 33, normal कॅटेगरीमध्ये 18 to 30 असतं, फक्त 30 पर्यंतच अलाउड असतं. परंतु कोरोनाच्या पॅन्डेमिक सिच्युएशनमुळे +3 इयर जनरल कॅटेगरी म्हणजे सगळ्या कॅटेगरीसाठी काउंट करू शकतो. म्हणजे कमीत कमी तुमचं 18 वर्ष वय कंप्लीट पाहिजे आणि जास्तीत जास्त 33 वर्ष. याच्या जागा बघा मित्रांनो, खूप मोठी आणि मेगा वॅकन्सी आहे, 8052 जागा आहे टोटल, म्हणजे खूप चांगली वॅकन्सी आहे ॲज अ टेक्निशियन. आणि अशा टोटल 9144 जागा आहेत मित्रांनो. त्यातल्या त्यात मुंबई बोर्डसाठी खूप मोठी वॅकन्सी आहे, सगळ्यात जास्त जागा मुंबईमध्ये आहेत मित्रांनो. तर ते पण तुम्हाला दाखवणारच आहे पुढे. तर बघा मित्रांनो, हे स्टँडर्ड दिले तुम्हाला मी आता सांगितलं. हे बघा, B1 कॅटेगरीचं स्टँडर्ड लागतं टेक्निशियन 1 साठी. ठीक आहे. B1 category म्हणजे काय असतं बघा, 6 out of 9, 6/12. ठीक आहे. डॉक्टर सांगतील तुम्हाला B1 category काय आहे, तुमचं स्पेक्स विदाऊट स्पेक्स. ठीक आहे, हे तुम्हाला कळून जाईल मेडिकल स्टँडर्ड मध्ये. B1 category लक्षात ठेवा. ठीक आहे. तर आता कोण कोण एलिजिबल आहे बघूया. तर first one is nationality Indian citizen. ठीक आहे, सगळेजण आहेत आपण इंडियन सिटीजन, त्यामुळे काही प्रॉब्लेम नाहीये. ठीक आहे. <coughs> नेक्स्ट, हे बघा, एज लिमिट मी आता सांगितले तुम्हाला 18 ते 33 वर्ष आणि 18 ते 30 वर्ष हे आधी होतं, आता हे काउंट केलं जाणार नाही. आता मात्र for this centralise advertisement star दिले, फक्त या ऍडव्हर्टाइजमेंटसाठी. नॉर्मली हेच काउंट होतं, परंतु कोरोनामुळे त्या पॅन्डेमिक सिच्युएशनमुळे या ऍडव्हर्टाइजमेंट दिलेलं आपल्याला 18 ते 33 जागी आपण 18 ते 36 मध्ये एलिजिबल आहोत, 18 ते 30 जागी 18 ते 33 पर्यंत आपण एलिजिबल आहोत. म्हणजे एक तर 18 ते 36 आणि 18 ते 33. म्हणजे याचा अर्थ टेक्निशियन 1 साठी तुम्ही फॉर्म भरताय, ग्रेड 1 साठी 18 ते 36 आणि ग्रेड 3 साठी फॉर्म भरताय तर 18 ते 33. ठीक आहे. त्यात बघा आता मित्रांनो, एज रिलॅक्सेशन +5 काउंट करा, राईट. हे तुम्ही +5 कॅटेगरीसाठी, म्हणजे जर तुम्ही SC ST belong करताय +5, राईट. +5 म्हणजे काय करायचं बघा मित्रांनो, इथं 18 ते 36 दिले, 36 + 5 करायचं, 33 दिले 33 + 5 करायचं. ठीक आहे, याला म्हणतो आपण +5. ठीक आहे, तुम्ही तुमच्या तुमच्या कॅटेगरीनुसार बघून घेऊ शकता. ठीक आहे, आपल्या चॅनलवरती तुम्हाला लिंक पण सापडेल, तुम्हाला ऍडव्हर्टाइजमेंट तुम्ही डाउनलोड करू शकता तिथून. ठीक आहे, तर बघा इथं एज क्रायटेरिया सांगितलं, ज्यांना तुम्हाला डेटचं थोडंसं कन्फ्युजन आहे किंवा डेट्स पटकन काउंट करता येत नाही, एज पटकन काउंट करता येत नाही, तर इतकं जरी लक्षात ठेवलं तुम्ही तर चालेल, राईट. जे जनरल कॅटेगरी आणि EWS मधून बिलॉंग करतात त्यांचं जे लोअर लिमिट आहे ते 2/7/1988 असलं पाहिजे आणि अप्पर लिमिट 2/7/1985 असलं पाहिजे. 2/7/1988 फॉर UR category, 2/7/1985 for OBC, 2/7/1983 for SC ST. ठीक आहे, आणि ऑल कॅन्डिडेट्स काय सांगितले, 1/7/2006च्या नंतर नकोय, लेटर not later. ठीक आहे, तर हे तुम्ही कॅल्क्युलेट करू शकता. क्लिअर आहे.
तर बघा मित्रांनो, याची जी फीस आहे मित्रांनो खूप कमी असते. सेंट्रल गव्हर्नमेंट एक्झाम, हे बघा, ज्या आपण सेंट्रल गव्हर्नमेंटची एक्झाम आहे त्याची फीस खूप कमी असते, जास्त फीस नसते, फक्त 500 रुपये फीस आहे मित्रांनो. कोणासाठी? जनरल कॅटेगरीसाठी. आणि त्याच्यामध्ये पण जर तुम्ही सीबीटीला अपियर झाले तर 400 रुपये हे रिफंडेबल असते, म्हणजे फीस तुमची वापस मिळते. पण कधी जर तुम्ही एक्झाम दिली तरच, एक्झाम फक्त तुम्ही फॉर्म भरलाय आणि एक्झामला गेले नाहीये तर तुमची फीस रिफंड होणार नाहीये. तर मग जर तुम्ही फॉर्म भरलाय, एक्झामला गेले तर 400 रुपये रिफंड होत आहे, म्हणजे तुम्हाला फक्त 100 रुपये फीस आहे, लक्षात घ्या. तसं बघितलं तर 100 रुपये तुमची फीस आहे. ठीक आहे. त्यामुळे तुम्ही फॉर्म भरताना सायबर कॅफेमधून, नेट कॅफेमधून फॉर्म भरताना शक्यतो तुम्ही तुमचा स्वतःचा अकाउंट नंबर टाका, जेणेकरून तुमच्या अकाउंटवरती पैसे रिफंड होतील. आपण फॉर्म भरताना ही काळजी घेत नाही, कोणाच्याही अकाउंटवरून पेमेंट करून टाकतो, पण जेव्हा तुमची रिफंड होईल ना तर त्याच अकाउंटला पैसे रिफंड होतात. क्लिअर आहे? त्यामुळे ही काळजी घ्या सगळ्यांनी. बाकी मग SC, ST, ex serviceman, female, right, transgender minorities, economically backward castes, EBC, right, या सगळ्यांना फक्त 250 रुपये फीस आहे आणि ही 250च्या 250 तुमची रिफंड होणार आहे, म्हणजे जवळपास free ऑफ कॉस्ट तुम्ही एक्झाम देऊ शकता. क्लिअर आहे? चलो नेक्स्ट बघू आता आपण रिक्रुटमेंट प्रोसेस काय बघा मित्रांनो. पहिली स्टेज आहे तुमची कम्प्युटर बेस्ड टेस्ट, त्याला म्हणतो आपण सीबीटी, आणि ही एकच टेस्ट होणार आहे, ओनली वन सीबीटी. आणि हा मेजर ऍडव्हान्टेज आहे या ऍडव्हर्टाइजमेंटचा. एका सीबीटी मध्ये तुमचं डायरेक्ट सिलेक्शन आहे. खूप चांगली संधी रेल्वेनं आपल्यासाठी चालून आणलेली आहे, तर नक्की तुम्ही याचा फायदा घ्या मित्रांनो. सिलेबस वगैरे आपण डिस्कस करूया, राईट. जे सीबीटी क्लिअर होतील त्यांना डायरेक्टली डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलवलं जाईल आणि जे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनचा राऊंड क्लिअर करतील त्यांना फायनल जे आहे ते मेडिकल एक्झामिनेशनसाठी बोलवलं जाईल. म्हणजे तसं बघितलं तर आपल्याला फक्त एक सीबीटी द्यायची, डायरेक्ट जॉब घ्यायचा आहे. मेन्स वगैरे, स्किल टेस्ट, इंटरव्ह्यू हे करत बसायचं नाही. एका सीबीटी वरती डायरेक्टली आपल्याला सेंट्रल गव्हर्नमेंट जॉब मिळणार आहे. त्यामुळे खूप महत्वाचा चान्स आहे मित्रांनो. तर सिलेबस बघा मित्रांनो, इथं टेक्निशियन 1 ग्रेड 1 चा जो सिलेबस आहे त्याचा सिलेबस बघा मित्रांनो. जनरल अवेअरनेस हा सब्जेक्ट असेल त्याचे 10 क्वेश्चन 10 मार्कांसाठी, जनरल इंटेलिजन्स आणि रिझनिंगचे क्वेश्चन्स असेल मित्रांनो 15 क्वेश्चन्स 15 मार्कांसाठी. बेसिक ऑफ कॉम्प्युटर, तर हा महत्वाचा सब्जेक्ट आहे जो की नवीन इंट्रोड्यूस केला आहे rrb न. Basics of computer and applications 20 questions असतील 20 मार्कांसाठी. मॅथमॅटिक्सचे अगन 20 क्वेश्चन 20 मार्कांसाठी. मॅथ्स हा rrb आवडीचा सब्जेक्ट आहे. बेसिक सायन्स, यस, सायन्सचे खूप क्वेश्चन्स मिळतील तुम्हाला, फिजिक्स, केमिस्ट्री, बायो, ठीक आहे. फिजिक्सचे भरपूर सारे क्वेश्चन्स असतात, 35 क्वेश्चन्स असतील 35 मार्कांसाठी. अशा प्रकारे टोटल 100 क्वेश्चन्स असतील 100 मार्कांसाठी, 100 क्वेश्चन असतील 100 मार्कांसाठी आणि त्या एका एक्झामवरती तुमचं डायरेक्टली सिलेक्शन असेल. खूप महत्वाची ऍड आहे मित्रांनो. आणि इथं तुम्हाला CBT 2, sorry CBT grade 3 जी सीबीटी आहे, ग्रेड 3 साठी आपण आता ग्रेड 1 डिस्कस केला, आता ग्रेड 3 साठी बघा अगेन मॅथमॅटिक्स आहे 25 क्वेश्चन्स 25 मार्कांसाठी.
जनरल इंटेलिजन्स अँड रिझनिंग 25 क्वेश्चन 25 मार्कांसाठी, जनरल सायन्स 40 क्वेश्चन 40 मार्कांसाठी, जनरल अवेअरनेस 10 क्वेश्चन 10 मार्कांसाठी. अशा प्रकारे 100 क्वेश्चन असतील 100 मार्कासाठी. तर इथं कम्प्युटर सब्जेक्ट ड्रॉप केलेला आहे कोणासाठी? ग्रेड 3 साठी, टेक्निशियन ग्रेड 3 साठी. कम्प्युटर सब्जेक्ट फक्त ऍड होतोय ग्रेड 1 साठी, टेक्निशियन ग्रेड 1. क्लिअर आहे? तर बघा 90 मिनिट ड्युरेशन, इथं देखील 90 मिनिट आहे तुम्हाला, 90 मिनिट ड्युरेशन, राईट. इथे देखील तुम्हाला 90 मिनिट ड्युरेशन आहे. क्लिअर आहे सगळ्यांना? ठीक आहे. निगेटिव्ह मार्किंग आहे का? तर आहे, 1/3 निगेटिव्ह मार्किंग असते, दोन्हीला देखील 1/3 निगेटिव्ह मार्किंग असेल, लक्षात ठेवा. बऱ्याच जणांना माहिती नसतं, त्यामुळे तुम्हाला व्यवस्थित काळजीपूर्वक क्वेश्चन पेपर सोडवावा लागेल, राईट. नॉर्मलायझेशन सुद्धा होईल, इथे नॉर्मलायझेशन पण होईल तुमचं, ठीक आहे, त्यामुळे घाबरून जायची गरज नाही. तर I hope so सर्वांना समजलं असेल, ठीक आहे. तर आता कोण कोण एलिजिबल आहे थोडक्यात बघून घ्या, खूप मोठी लिस्ट आहे एलिजिबिलिटीची, तर ते आपण बघून घेऊया की याला कोण कोण एलिजिबल आहे. ठीक आहे सर, तुम्ही सगळ्या गोष्टी सांगितल्या, ठीक आहे, कशा प्रकारे एक्झाम होते, किती स्टेज आहे, ठीक आहे, मेडिकल स्टँडर्ड सांगितलं, पण एज्युकेशन क्वालिफिकेशन काय आहे हे आपण बघून घेऊया. तर पहिली पोस्ट आहे मित्रांनो टेक्निशियन ग्रेड 1 सिग्नलची. इथे कोण कोण एलिजिबल आहे बघा मित्रांनो, bachelor of science in physics, bachelor of science in physics, त्याच्याबरोबर सांगितलं electronics, computer science, information technology, याच्यामधून म्हणजेच बीएससी, याला म्हणतो आपण बीएससी, ठीक आहे. ज्यांचं ज्यांचं बॅचलर ऑफ सायन्स कंप्लीट आहे बीएससी मधून या स्ट्रीम पाहिजेत, कोणत्या कोणत्या, फिजिक्स, त्यानंतर इलेक्ट्रॉनिक्स, कम्प्युटर सायन्स, ते मुलं यासाठी एलिजिबल आहेत. त्यानंतर ज्यांचा डिप्लोमा इन इंजिनिअरिंग या स्ट्रीम मधून झालेला आहे, ज्या वरती स्ट्रीम दिलेल्या आहेत याची तुम्हाला पीडीएफ मिळून जाईल, तुम्ही डिटेल बघू शकता. या कम्प्युटर सायन्स मधून, इलेक्ट्रॉनिक्स मधून ज्यांचे ज्यांचे झालेले, इथं पूर्ण ज्या ज्या स्ट्रीम दिल्या आहेत त्याच स्ट्रीम मधून तुमचा डिप्लोमा इन इंजिनिअरिंग झालेला आहे. तर मेकॅनिकल बॅच दिलेली नाहीये, इलेक्ट्रिकल बॅच दिलेली नाहीये, याच्यामध्ये सिव्हिल बॅच दिलेली नाहीये, पण बाकी ऑल ब्रांच दिलेल्या आहेत, ठीक आहे. आणि ज्यांची डिग्री कंप्लीट आहे सिमिलर ब्रांच मधून तुमची जर डिग्री कंप्लीट असेल तर तुम्ही देखील हे एक्झाम भरू शकता, ठीक आहे. तर कम्प्युटरच्या मुलांसाठी खूप मोठा गोल्डन चान्स आहे मित्रांनो. मग तुमचा डिप्लोमा असो किंवा डिग्री असो, आणि जे बीएससी मधून आहेत, राईट, मग त्याच्यामध्ये बीएससी फिजिक्स आहे, बीएससी इलेक्ट्रॉनिक्स आहे, कम्प्युटर सायन्स आहे, तर ते मुलं देखील याच्यामध्ये बीएससी, बीसीएस, ठीक आहे, भरू शकता तुम्ही फॉर्म. नेक्स्ट आहे टेक्निशियन ग्रेड 3. आता इथे बघा हे बाकीच्या ज्या पोस्ट आहेत मित्रांनो ते matriculation, SSC plus ITI certification. हे बघा matriculation, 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 again matriculation, again matriculation, ठीक आहे. या पोस्ट तुम्ही तुमच्या तुमच्या ट्रेडनुसार भरू शकता, तर तुम्ही व्यवस्थित ते बघून घ्या. मॅट्रिक्युलेशन ज्यांचं 10वी कंप्लीट आहे, त्याच्यानंतर ITI certification, मग ते pipe fitter, plumber, welder, carpenter, तुम्ही तुम्ही ज्या ज्या स्ट्रीममध्ये तर ते बघून घ्या, कारण खूप मोठी वॅकन्सी आहे मित्रांनो, ठीक आहे. तर सगळ्यात कॉमन वॅकन्सी आपण डिस्कस करू जी की 15 नंबरची टेक्निशियन ग्रेड 3, ज्यांचं 12th complete आहे, फक्त 12th. हे बघा ज्यांचा ITI complete आहे, राईट, SSC नंतर त्यांच्यासाठी भरपूर साऱ्या स्ट्रीम आहेत. मग तुमच्या स्ट्रीमनुसार तुम्ही बघू शकता, RAC आहे, इलेक्ट्रिशियन आहे, वायरमन आहे, इलेक्ट्रॉनिक्स अँड मेकॅनिक आहे, खूप सारे आहेत, मशिनिस्ट आहे, फिटर आहे, वेल्डर आहे, ठीक आहे. परंतु 12th फक्त 12वी ज्यांची कंप्लीट आहे ते देखील हा फॉर्म भरू शकता. त्या पोस्ट नंबर आहे टेक्निशियन ग्रेड 3. इथं आपलं लक्ष जात नाही मित्रांनो, खूप महत्वाचं लक्षात घ्या.
ज्यांचं ज्यांचं 12th complete आहे विथ फिजिक्स अँड मॅथ, हे महत्वाचं आहे. त्याच्यामध्ये फिजिक्स आणि मॅथ तुमचं कंपल्सरी पाहिजे. तुमच्या 12वीला तुमचा जो सब्जेक्ट आहे तो फिजिक्स आणि मॅथ हे दोन्ही कंपल्सरी पाहिजे. आणि हा फॉर्म तुम्ही 100% भरू शकता, फक्त तुमचं 12वीला फिजिक्स आणि मॅथ पाहिजे. त्याच्यानंतर तुम्ही काहीही केलं नाही तरी चालतं, फक्त 12वी पाहिजे. आणि पोस्ट पण चांगले मित्रांनो, technician grade 3 signal and transmission खूप महत्वाची आहे. 15 नंबरची पोस्ट लक्षात ठेवा. क्लिअर आहे? I hope so. तर हे सगळे झोन आहेत मित्रांनो, तुमच्या झोननुसार तुम्ही वॅकन्सी चेक करू शकता. अहमदाबाद झोनला किती आहे, अजमेरला किती आहे. तर आपण थोडंसं मुंबईबद्दल बोलूया. ठीक आहे, मुंबई झोनला किती आहेत आपण वॅकन्सीज बघून घेऊया. खूप मोठी वॅकन्सी आहे मित्रांनो, तर नक्कीच तुम्ही याचा फायदा घ्या. हे बघा, हे मुंबई झोन आहे. तर आता मुंबई झोनला बघा, आपण टेक्निशियन ग्रेड 3 ची वॅकन्सी चेक करू, जी जनरल कॅटेगरी 12वीच्या सगळ्या मुलांना भरता येतं त्यासाठी. तर बघूया 15 नंबरची पोस्ट आहे बघा, signal and transmission, signal and transmission, signal and transmission या तीन पोस्टला 12वी ज्यांची कंप्लीट आहे ते भरू शकता. बघा या इतक्या वॅकन्सीज आहेत जवळपास 124. ठीक आहे, बघा इथं 10, 34 या सगळ्याची तुम्ही ऍडिशन करू शकता, राईट. बाकीही जर तुमचं इंजिनिअरिंग असेल कंप्लीट, डिप्लोमा कंप्लीट असेल, बीएससी असेल, राईट, बीसीएस असेल कम्प्युटर फिजिक्स मधून, तर ते तुम्ही ते तर भरू शकता, ग्रेड 1 तर भरू शकता, परंतु ग्रेड 3 पण भरू शकता, राईट. आणि ज्यांचं 12वी कंप्लीट आहे, फक्त 12वी आहे, ते देखील तुम्ही ग्रेड 3चा फॉर्म भरू शकता. आणि खूप मोठी ऍड आहे मित्रांनो, राईट. बघा जागा किती आहे बघा मित्रांनो, टोटल 1284 फक्त मुंबई झोनला एवढ्या जागा आहेत, 1284 जागा, म्हणजे खूप झाल्या मित्रांनो जागा. ठीक आहे, तर मग तुम्ही नक्की याचा फायदा घ्या मित्रांनो. ठीक आहे, लक्षात ठेवा, फक्त तुम्ही एका ट्रेडसाठी एका rrb मधून तुम्हाला फॉर्म भरता येईल. जर तुम्ही मल्टिपल rrb मधून फॉर्म भरला तर तुमचा फॉर्म रिजेक्ट होईल. त्यामुळे शक्यतो rrb select करताना व्यवस्थित तुमच्या कॅटेगरीसाठी किती जागा आहे, तुमचं क्वालिफिकेशन काय आहे, ही क्वालिफिकेशनची लिस्ट आहे मित्रांनो. तुम्ही कोणत्या क्वालिफिकेशनमध्ये फिट होता तर ते व्यवस्थित बघून घ्या, तुम्ही कोणत्या क्वालिफिकेशनमध्ये फिट होतात. ठीक आहे, हे व्यवस्थित बघून घ्या तुम्ही. खूप मोठी लिस्ट आहे, तर तुम्ही एकदा चेक करा. मी एक जनरल क्रायटेरिया डिस्कस केला, ज्यांचा डिप्लोमा, डिग्री इन इंजिनिअरिंग आणि बीएससी वाले. ठीक आहे, आणि 12th तर सगळ्यांचं कंप्लीट असतंच, तर मग मी रिकमेंड करेन 12th complete असतं तर तुम्ही भरून घ्या फॉर्म, फक्त एका rrb साठी भरा. ठीक आहे, मल्टिपल rrb भरू नका. जर तुम्ही मल्टिपल rrb भराल तर रिजेक्ट होण्याचे चान्सेस जास्त आहेत, राईट. एकाच rrb साठी तुम्ही फॉर्म भरला पाहिजे. ठीक आहे, क्लिअर आहे सगळ्यांना? I hope so, नक्की सगळ्यांना समजलं असेल. ठीक आहे, तर या काही वेबसाईट आहेत रिसेट म्हणजे त्या कन्सर्न RRBच्या, मुंबईसाठी जी वेबसाईट आहे, मुझाफरसाठी, पटनासाठी, तर तुम्ही त्या त्या वेबसाईटवर जाऊन याचं ऑफिशियल नोटिफिकेशन पण डाउनलोड करू शकता आणि तुम्ही फॉर्म फिलअप करू शकता. क्लिअर आहे? तर I hope so मित्रांनो सगळ्यांना व्यवस्थित समजलं असेल ही माहिती. सगळ्या तुमच्या मित्रांपर्यंत ही माहिती पोहोचवा, राईट, कारण ही खूप मोठी ऍड आहे मित्रांनो. RRBची आतापर्यंतची आली बंपर वॅकन्सी आहे आणि खूप सारं चेंज झाले. फक्त एका CBT वरती तुमचं सिलेक्शन आहे, स्किल टेस्ट वगैरे काही घेतलं जाणार नाहीये, स्किल टेस्ट काही सांगितलेलं नाहीये. त्यामुळे तुमचं एका एक्झामवरती, एका CBT वरती तुमचं सिलेक्शन होणार आहे. आणि I think हा व्हिडिओ जे जे बघतात त्यांचं ऑलमोस्ट 90% लोकांचं 12वी कंप्लीट आहे. I know 12वी सर्वांचं कंप्लीट आहे. मग जर 12वी वरती 12th वरती आता आपला इतका मोठा चान्स आला तर तुम्ही तो नक्की मिस करू नका मित्रांनो. सर्वांनी फॉर्म भरा. एका CBT वरती सिलेक्शन असल्यामुळे याचा जो सक्सेस रेशो आहे तो देखील चांगला असणार आहे मित्रांनो.
चला तर मित्रांनो, आपण थांबूया, आपण भेटूया आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. ज्यांना व्हिडिओ आवडला असेल त्यांनी हा व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. त्यानंतर ज्यांना ज्यांना गरज आहे तुमच्या मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेवटपर्यंत पोहोचवा मित्रांनो, राईट, शेअर करा मित्रांनो. आणि तुमचे काही डाऊट्स असतील तर कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करा, त्याला रिप्लाय नक्की दिला जाईल. तोपर्यंत मित्रांनो, thank you so much.